आयुष्यभर खस्ता खाणाऱ्या आईवडिलांच्या मनाची पर्वा न करता काल परवा भेटलेल्या प्रियकराबरोबर पळून जाऊन लग्न करणाऱ्या आजच्या तरुण मुलींनी मधुबालाची कहाणी जरूर ऐकायला हवी. आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या दहा भावंडांसाठी वयाच्या चौदाव्या वर्षी तिने जो संसाराचा भार उचलला तो मरेपर्यंत कायम तर ठेवलाच, पण ज्याच्यावर तिने अफाट प्रेम केलं त्या प्रियकरापासूनही तिला कायमचं दूर जावं लागलं. मधुबाला म्हणजे हिंदी चित्रपट सृष्टीला पडलेलं एक गोड स्वप्न होतं. कॉस्मेटिक सौंदर्याच्या आजच्या जगात भले माधुरी दीक्षित, ऐश्वर्या राय सुंदर असतीलही, पण मधुबालाच्या नैसर्गिक सौंदर्याची सर कुठल्याही अभिनेत्रीच्या सौंदर्याला कधी येऊ शकली नाही. गेल्या शंभर वर्षात किती अभिनेत्री आल्या आणि गेल्या, पण मधुबालाच्या सौंदर्याची जादू आजही कायम आहे. आजही तिची पोस्टर्स बाजारात हमखास विकली जातात. वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी ती राज कपूरची नायिका म्हणून सिनेसृष्टीत अवतरली. भारताची मेरिलिन मॉन्रो म्हणून ती ओळखली जायची. हॉलिवूडच्या एका बड्या निर्मात्याने तर तिला इंग्लिश चित्रपटाची ऑफरही दिली होती, पण तिने ती नाकारली. तारुण्यात पदार्पण केल्यावर मधुबाला अशा एका अभिनेत्याच्या प्रेमात पडली की स्वप्नातील राजकुमार म्हणतात तो हाच अशी तिची अवस्था झाली. तो सुंदर, उंचपुरा आणि राजबिंडा तर होताच, पण त्याच्या अदाकारीवर फिदा असलेले त्याचे लाखो चाहते देशभर होते. सिनेरसिक त्याला अभिनय सम्राट म्हणूनच ओळखायचे. तिचे त्याच्यावर अफाट प्रेम होतं. तोसुद्धा तिच्या प्रेमात आकांत बुडाला होता. दोघेही एकमेकांच्या तोलामोलाचे होते. दोघेही मुस्लीम होते. त्यामुळे त्यांच्या लग्नाला कुठली आडकाठी येणे शक्यच नव्हतं. पण नियतीला मात्र हे मंजूर नव्हतं. मधुबालाच्या वडिलांना तिने त्याच्याशी लग्न करणं पसंत नव्हतं. सतत सहा सात वर्षे त्यांचं प्रेमप्रकरण सुरू होतं. मधुबालाच्या ठिकाणी इतर कुठलीही मुलगी असती तर तिने आईवडिलांना ठेंगा दाखवून त्याच्याशी लग्न केलं असतं. पण मधुबाला तसं करू शकली नाही. ज्यांनी आपल्याला जन्म देऊन लहानाचं मोठं केलं त्या आईवडिलांना आपल्या प्रेमासाठी दुखावणं तिला जमलं नाही. आपल्या भावंडांपासून ताटातूट होईल या कल्पनेनेही तिचा जीव कासावीस व्हायचा. एकदा शूटिंगच्या वेळी तिला रक्ताची उलटी झाली. तेव्हा तिच्या हृदयाला छिद्र असल्यामुळे ती फार काळ जगू शकणार नाही हे जगाला कळालं. त्यासाठी परदेशात जाऊनही तिने उपचार केले. मधल्या काळात एका चित्रपटाच्या वादामुळे तिला आपल्या प्रियकरासमोर कोर्टात उभं राहावं लागलं होतं. तेव्हा त्याने आपल्या वडिलांची माफी मागावी इतकीच अपेक्षा तिने व्यक्त केली. पण तोसुद्धा मानी होता. तिची सूचना त्याने धुडकावून लावली. अबोला असूनही तिने त्याच्याबरोबरचा मोघल-ए-आझम चित्रपट पूर्ण केला. मरणाच्या दारात उभ्या असलेल्या मधुबालाशी आधीच विवाहित असलेल्या किशोर कुमारने लग्न केलं, पण दुर्दैवाने महिनाभरातच ती घरी परतली. पुढील नऊ वर्षे तिने एकाकी काढली.
तेरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी वयाच्या अवघ्या छत्तिसाव्या वर्षी तिने जगाचा निरोप घेतला. तेव्हा लाखो चाहत्यांनी तिच्यासाठी अश्रू ढाळले. आजही तिच्या आठवणीने लाखो रसिक भावूक होतात. संसार चालवण्यासाठी तिने मिळतील ते चित्रपट स्वीकारले. पण चांगल्या चित्रपटासाठी आपण एक रुपयाही मानधन घेऊनही काम करू असं म्हणणारी मधुबालासारखी अभिनेत्री विरळच आहे. दुर्दैवाने अप्रतिम अभिनय क्षमता असूनही रसिकांनी आणि चित्रपट समीक्षकांनी तिच्या मोहक सौंदर्याचीच अधिक दखल घेतली. असो, पैसा, पैसा आणि पैसा करणाऱ्या आजच्या चित्रपट दुनियेत मधुबालासारखी एकतरी अभिनेत्री मला दाखवा.